नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा वसंत वाल्हेकर, बी एड द्वितीय वर्ष. तर आज आपण पाहणार आहोत मार्गदर्शन आणि समुपदेशन पेपर क्रमांक दोनशे चार. चला तर विद्यार्थी मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तर शाळा समुपदेशनाची गुणवैशिष्ट्ये हा टिपा लिहिण्यासाठी हा प्रश्न पडला जातो. स्कूल काउन्सिलिंग ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे जी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला गती देत असतं. तर त्याचे एकूण दहा गुणवैशिष्ट्ये आहेत. पहिलं वैशिष्ट्य आहे सुसंरचित, दुसरं आहे संसाधन संपन्नता, तिसरं आहे हेतुपूर्णता, चौथा आहे आजीवन विद्यार्थी, पाचवं आहे मुलांशी सुसंवाद, सहावं आहे रोजगारापेक्षा भूमिकेवर लक्ष केंद्रीकरण, सातवं निरोगी, आठवं सामाजिक बुद्धिमत्ता, नववं प्रामाणिकपणा आणि दहावं आत्मविश्वास. तर विद्यार्थी मैत्रिणींनो, शाळा समुपदेशनाची गुणवैशिष्ट्ये, त्याच्यामध्ये शाळा समुपदेशकावरती अनेक जबाबदार जबाबदाऱ्या असतात. मग त्या सामान्य गुणांच्या मदतीने शाळा किंवा मुलांच्या वर योग्य ते परिणाम समुपदेशकाच्या मार्फत दिले जातात. म्हणजे ह्याच्यामध्ये जी विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकासाला गती देते त्याच्यामध्ये सुसंरचित पहिला आहे. तर शालेय वेता वेळापत्रकानुसार विद्यार्थ्यांची मानसिकता लक्षात घेऊन स्वतःचे वैयक्तिक वेळापत्रक तयार करणं आणि समुपदेशनाच्या कार्याचं नियोजन करून स्वतःचे व्यक्तिमत्व जे आहे ते सुसंरचित करण्याचं कार्य समुपदेशकाच्या मार्फत केलं जातं. त्यानंतर संसाधन संपन्नता, म्हणजे संसाधन संपन्नता हा समुपदेशकाचा एक महत्त्वाचा गुण आहे. म्हणजे प्रभावी शाळा सल्लागार समुदाय मदत स्वीकारण्यास तयार होतात. तसेच संसाधन प्राप्त करण्यासाठी निधी किंवा स्वयंसेवकाच्या माध्यमातून समर्थन प्राप्त करून घेतात. समुपदेशन हा एक शास्त्रीय दृष्टिकोन आहे. म्हणजे यात विशेष प्रशिक्षण घेतलेले समुपदेशक योग्य साधनं, तंत्रज्ञान वापरून विद्यार्थ्यांचे मानसिक, सामाजिक, शैक्षणिक प्रश्न सोडवतात आणि शाळेत सुसज्ज समुपदेशन कक्ष, पुस्तके, चाचण्या, मार्गदर्शन साहित्य यांचा उपयोग केला जातो. त्यानंतर तिसरा आहे हेतुपूर्णता. हेतुपूर्णता म्हणजे प्रभावी शाळा समुपदेशन उद्देशपूर्ण रीतीने काम करतात. त्यांचे प्रत्यक्ष कार्य, समुपदेशनाचा हेतू प हे पुरस्पर परस्पर पूरक असतात, इतरांच्याकरता दृश्य स्वरूपात असतात. म्हणजे समुपदेशनाचा उद्देश फक्त समस्यांचं निराकरण करणं नसून विद्यार्थ्यांना त्यांच्या उद्दिष्टांचं जाणीव करून देऊन निर्णय क्षमता त्यांच्यामधली विकसित करायची आणि त्यांच्यातील सुप्त गुणांना वाव देणं हा असतो. त्यानंतर आपण पाहणार आहोत आजीवन विद्यार्थी अध्ययन करता. आता आजीवन विद्यार्थी अध्ययन करता ह्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की प्रभावी शालेय समुपदेशक होण्यासाठी समुपदेशकाने मार्गदर्शन आणि समुपदेशनाच्या क्षेत्रामध्ये होणारे संशोधन, बालकांचा विकास, सामाजिक, भावनिक, अध्ययन, शिक्षण यांच्यामध्ये होणारे जे बदल आहेत त्या बाबतीत सांगितलेलं आहे. म्हणजे शाळा समुपदेशन हे फक्त शिक्षणापुरतं मर्यादित आहे का? तर नाही, तर विद्यार्थी जीवनातील अनेक टप्प्यांसाठी दिशा दर्शवत असतं. आजीवन म्हणजे काय? न संपणारे, म्हणजे शिकण्याची सवय जी आहे, मानसिक संतुलन जे आहे, व्यावसायिक विकास जो आहे यासाठी मूलभूत ठरत असतं. त्यानंतर आपल्याला सांगितलं विद्यार्थ्यांशी म्हणजे मुलांशी सुसंवाद. प्रभावी शाळा सु समुपदेशनामार्फत मुलांना समजावून घेऊन त्यांच्याशी सुसंवाद साधत असतो. म्हणजे समुपदेशक विद्यार्थ्यांशी विश्वासाचे, सुरक्षिततेचे वातावरण निर्माण करतो. संवादाद्वारे विद्यार्थ्यांच्या विचारांना, भावना, अडचणी समजून घेतल्या जातात. म्हणजे विद्यार्थ्यांना ज्या ज्या अडचणी आलेल्या आहेत त्या त्या अडचणी काय करायच्यात, समजून घ्यायच्या आणि त्याच्यावरती श त्या समुपदेशकाने काय केलं पाहिजे, मार्गदर्शन केलं पाहिजे. त्यानंतर पाचवं जे आहे रोजगारापेक्षा भूमी भूमिकेवर लक्ष केंद्रीकरण. आता ह्याच्यामध्ये समुपदेशन विद्यार्थ्यांना केवळ नोकरी मिळवण्यासाठी तयार करत नाही, तर त्यांच्या भूमिकांची जाणीव करून देतो, जसे की जबाबदार नागरिक, सहकारी मित्र आणि भावनिकदृष्ट्या स्थिर व्यक्ती इत्यादी. म्हणजे शाळा समुपदेशकाची भूमिका ही मार्गदर्शन करणं ही आहे, त्यांना प्रेरणा देणं आहे, त्यांचं त्या समस्या ज्या आहेत त्यांच्या समस्यांचं निरसन करणं, शाळेमधील पर्यावरणात विद्यार्थ्यांना समायोजनात सहाय्य करणं ही कुणाची कामं आहेत, तर समुपदेशकाची प्रमुख कार्य आहेत. त्यानंतर पुढचं आहे आपलं निरोगी. आता निरोगीमध्ये काय सांगितलं आपल्याला की समुपदेशकाने ताणतणावावर ताणतणाव राहिलं पाहिजे, म्हणजे ताणतणावविरहित राहिलं पाहिजे आणि जीवन स्वतः जग जगता आलं पाहिजे, जेणेकरून विद्यार्थी, पालक, शालेय पर्यावरण ताणतणाव रही राहिले पाहिजेत. म्हणजे विद्यार्थ्यामध्ये सहानुभूती दाखवली पाहिजेत, विद्यार्थ्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, त्यांना गटामध्ये काम करायला लावा तुम्ही, म्हणजे एक एकलकोंड पाडू नका, एकटं पाडू नका. त्यांच्यामध्ये संघर्ष निवारण कौशल्य ही सामाजिक बुद्धिमत्ता विकसित केलं जाते. आता सामाजिक बुद्धिमत्तामध्ये की शाळा समुपदेशक हा संवेदनशील आवश्यक असतो, म्हणजे त्याच्यामध्ये समाजाशी सुसंगतपणे संवाद साधावायचा, विद्यार्थ्याबद्दल विश्वास निर्माण करून जवळता साधणं ही गरजेचं असतं. त्यानंतर आपल्याला सांगितलं आहे प्रामाणिकपणा. आता प्रामाणिकपणा शाळा समुपदेशकाकडे प्रा प्रामाणिकपणा असणं खूप गरजेचं आहे, कारण सर्व विद्यार्थ्यांची कुटुंब आणि कर्मचाऱ्यांचा विन विनम्रपूर्वक मदत करून त्या समस्यांचं निराकरण करतात. म्हणजे समुपदेशनामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणा येतो.
त्यानंतर सांगितले आत्मविश्वास. आत्मविश्वास हा मुख्य गुण शाळा समुपदेशकाला असायलाच हवा, कारण आपल्या व्यक्तिगत मर्यादा, विद्यार्थ्यांच्या मर्यादा लक्षात घेऊन स्वतःच्या समुपदेशनाच्या चौकटीत त्याला काम करता आलं पाहिजे. विद्यार्थ्यात आत्मविश्वास निर्माण करून कोणत्याही समस्येवरती विद्यार्थ्याला मात कशी करता येईल आणि मनोभूमिका त्या त्याने विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये समुपदेशनामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रामाणिकपणा असलाच पाहिजे आणि आत्मनिरीक्षण आणि आत्मविश्वास वाढतो, त्यामुळे त्यांच्या निर्णयामध्ये ठाम असतात. तर ह्याच्यावरती आपण समारोप काय लिहू शकतो की शाळा हे जे आहे, शाळा समुपदेशक जे आहे, मार्गदर्शन सल्लागार जे आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याचे शैक्षणिक संपादन करता आलं पाहिजे, वैयक्तिक सामाजिक विकास करता आला पाहिजे, रोजगार निय नियोजन करण्यासाठी शाळा समुपदेशन मार्गदर्शन कर करत असतो. म्हणजे शाळा समुपदेशन ही सशक्त प्रक्रिया आहे आणि जी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसोबतच मानसिक, सामाजिक आणि नैतिक विकासालाही चालना देत असते. त्यामुळे प्रत्येक शाळेमध्ये समुपदेशनाची सुविधा असणे आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपण रिव्हिजन करूयात. ह्याच्यामध्ये शाळा समुपदेशाची गुणवैशिष्ट्य, पहिलं वैशिष्ट्य आपण पाहिलं आहे सुसंरचित, दुसरं पाहिलं आहे आपण संसाधन संपन्नता, तिसरं हेतुपूर्णता, चार आजीवन विद्यार्थी, पाच मुलांशी सुसंवाद, सहा रोजगारापेक्षा भूमिकेवर लक्ष केंद्रीकरण, निरोगी सामाजिक बुद्धिमत्ता, प्रामाणिकपणा, आत्मविश्वास. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला समजलंच असेल. धन्यवाद.